नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अवधूत ॲग्रो मार्ट युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता रब्बी हंगामामध्ये आपण मक्काची लागवड केली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तण नियंत्रण करायचं आहे. पण मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक उपलब्ध आहे, जेणेकरून आपल्याला योग्य जे तणनाशक निवडायचं आहे, जेणेकरून आपल्या शेतामधले जे तण आहे ते चांगल्या प्रकारे नियंत्रण झाले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासमोर ज्या दोन गोष्टी दिसत आहे, एक टेंजर आणि एक टुप्रो, हे दोन्ही कंपन्याच्या वेगवेगळ्या आहे. सुरुवातीला आपण टेंजर हे याचा वापर जास्त करत होतो, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट मिळत होता. आणि दुसरं जे आहे बेस्ट ॲग्रो कंपनीचं टुप्रो. तर मित्रांनो, याच्यामध्ये दोन्ही फरक काय ते आपण जाणून घेणार आहे. पण त्या अगोदर जर आपण या, या व्हिडिओ नवीन आला असेल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील मक्का उत्पादक शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, चला टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर पहिले आपण जी गोष्ट आहे ती टेंजर बद्दल आपण जाणून घेणार आहे की मार्केटमध्ये basf कंपनीचं टेंजर हे उपलब्ध आहे. जर याच्यामध्ये बघितलं तर हे तीस एम एलचा दहा पंपासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. याच्यामध्ये लहान पॅकिंग आहे, पॅकिंग उपलब्ध आहे पाच टाक्याची. तर दहा टाक्याची जी किंमत आहे आपल्या मार्केटमध्ये पंधराशे रुपयाच्या रेटमध्ये आपल्याला आसपास मिळून जाते. बऱ्याच ठिकाणी रेट ही वाढेल असले. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे आहे तर फ्लक्स म्हणजे ॲट्रेझिन याच्यासोबत तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि जे याच्यामध्ये रिझल्ट बघितला तर आपल्याला पाच दिवसाच्या नंतर आपल्याला शेतामध्ये तण नियंत्रण वाढायला सुरुवात होते. आणि दुसरीच गोष्ट बेस्ट ॲग्रो कंपनीचं बघितलं तर याच्यामध्ये ॲट्रे ॲट्राशक्ती ॲट्रेझिन याच्यामध्ये मिळून जाते. आणि त्याच्यानंतर टुप्रो याच्यामध्ये आपल्याला दहा एम एलचा पंप आपण करून दहा पंप आपल्या शेतामध्ये फवारणी करू शकता. तर दोन्हीमध्ये फक्त क्वालिटी सारखी, फक्त डिफरंट आपल्याला पैशामध्ये दिसून येत आहे. हे मार्केटमध्ये तुम्हाला साडेबाराशे ते तेराशेच्या आसपास मिळून जाते आणि हे तुम्हाला पंधराशे साडे पंधराशे आसपास आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाते. शेतकरी मित्रांनो, रिझल्ट अतिशय चांगल्या प्रकारे आहे. पण जेव्हा तुम्ही याचा शेतामध्ये वापर करायचा असाल तर तुम्हाला शेतामध्ये सुरुवातीला पाणी देणे आवश्यक आहे. पाणी दिल्यानंतर तीन दिवसानंतर तुम्हाला याची फवारणी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या शेतामध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अजून काही नवीन तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्याचा उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की देऊया. व्हिडिओ आवडला असेल जवळ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.